रामटेक पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या दुधाळा गावात पैशांच्या वादातून एका तरुणाची धारदार शस्त्राने निर्घृण हत्या करण्यात आली. 15 मेच्या रात्री ही घटना घडली, ज्यामध्ये हर्षल धनराज कोटांगले नावाचा तरुण बळी ठरला. ही घटना शांतीनाथ मंदिराजवळ घडली आणि हर्षलचा मृत्यू त्याच्या घरापासून अवघ्या 20 मीटर अंतरावर झाला. पोलिसांनी लगेचच कारवाई करत 4 तासांच्या आत आरोपी दोन भावांना भंडारा जिल्ह्यातून अटक केली. स्वप्नील आणि दुर्गेश इंगोले या आरोपींना न्यायालयासमोर हजर केले जाताना न्यायालयाने त्यांना 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. सूत्रानुसार आयपीएल स्पर्धेतील पैशाच्या देवाणघेवाणीवरून ही हत्या घडली असल्याची माहिती पुढे येत आहे. रामटेक पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आसाराम शेटे घटनेची सखोल चौकशी करत असून पुढील 2 दिवसात हत्येचे नेमके कारण समोर येणार आहे.